चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ताच आम्ही गावाकडून आलो. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये गावाकडे गेलतो. तर तुम्ही म्हणता तू ड्युटीला जाते का परी शाळेत जाते? तर मी पण नाही ड्युटी करत आणि परी पण नाही शाळेत जात, अजून ती लहान आहे. तर माझे मिस्टरांना ड्युटी असते, त्याच्यामुळे आम्ही सुट्ट्यातच गेलतो गावाकडे. तर खूप एन्जॉय केला आणि गावाकडलं वातावरण कसं सिटीमधल्यापेक्षा खूप फ्रेश भारी राहतं. आणि खूप सगळेजण आलते. सगळेजण आल्यावर कसं गावाकडे खूप करमतं आणि गेल्यानंतर नाही करमत आणि इकडं आल्यावर पण करमत नाही. एक दोन दिवस सवय लागलेली असते ना सगळ्यांची, त्याच्यामुळे करमत नाही. तर आपण व्हिडिओ बनवायचं म्हणलं की लोक आपल्याला नावं ठेवतात आणि खास करून कोण शेजारी पाजारी आणि नातेवाईक हेच आपल्याला नावं ठेवतात. बाहेरचे ठेवत नाहीत, कारण ते म्हणतात उलटं किती छान व्हिडिओ बनवती असं तसं. पण ठेवू द्या, ठेवलेच पाहिजेत नावं पण, कारण लोक कसं कसंही वागलं तरी नावच ठेवतात. चांगले कपडे घातल्यावर म्हणतात लयच पैसे आले काय, चांगले कपडे घातले. आणि फाटके घातल्यावर काय म्हणतात, ह्याच्याकडे पैसे नाही काय, आणि फाटके कपडे घातले. त्याच्यामुळे लोकांकडे लक्ष द्यायचंच नाही, दुर्लक्ष करायचं आणि आपण आपलं काम चालूच ठेवायचं. तर बघा परी पण हो म्हणती. तर तुम्ही पण दिवाळीच्या बरं तर तुम्ही पण दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये कुठे गेलतात कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर परी, परी बाय कर, इकडे बघ, बाय कर.